नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक बंधू भगिनींनो आणि शिक्षक वृंदांनो, आज मी तुम्हाला घरगुती मोजणी खजिना हा उपक्रम शिकवणार आहे. बघा, आपण हा उपक्रम घेतल्यानंतर विद्यार्थ्यांचा संख्याज्ञान खूप छान पद्धतीने स्पष्ट होणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि खास करून पालकांसाठी की या पद्धतीने हा उपक्रम राबवल्याने विद्यार्थी आत्मविश्वासाने संख्या स्पष्टपणे मांडू शकतो, लिहू शकतो, ओळखू शकतो. त्यासाठी आपल्या घरामध्ये विद्यार्थ्यांनो ज्या काही वस्तू आहेत त्यांचा शोध घ्यायचा आहे. जसं की मी आता पहा आगपेट्या संग्रहित केलेल्या आहेत, आगपेट्या शोधल्या आहेत, चॉकलेट शोधले आहेत, चमचे शोधलेले आहेत, नाणी आहेत, पेन आहेत. या पद्धतीने तुम्ही बटणे, बिया, बाटल्या आणि खेळणी सुद्धा घेऊ शकतात. सर्वप्रथम तुम्ही काय करणार की या वस्तूंची यादी तयार करायची आहे. जसे की आगपेटी, चॉकलेट, चमचे, नाणी, पेन, बटणे या पद्धतीने. आणि त्यानंतर या वस्तूंची मोजमाप करायची. बघा, आता मी करते, चमचे मोजून घेते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस. आता हे चमचे किती आहेत ते लिहून घेते, अठ्ठावीस. आता पेन, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. त्यांची नोंद करते. आता चॉकलेट, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस.
आता आगपेट्या किती ते पाहूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता राहिल्या नाणी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस. आपण आधी वस्तूंची यादी तयार केली, त्यानंतर मोजमाप केलं आणि तिसरी कृती केली की वस्तूंची संख्या लिहिली. आता आपण गट सुद्धा तयार करू शकतो. जसे की समजा ह्या पेनांचे दोन दोनचे गट करूया. दोन, दोन, दोन आणि एक उरला. मग आपल्याला अशी नोंद करता येईल की पेन होते सात, दोन दोनचे गट केले तर दोन दोनचे गट किती झाले? तीन झाले आणि एक उरला. त्याच पद्धतीने आपण आगपेटींचे सुद्धा गट करू शकतो. दोन आगपेटींचे. आता आगपेट्या किती होत्या आपल्याकडे? दहा. मग दहा आगपेट्यांचे दोन दोन गट केले तर किती गट झाले? पाच गट झाले. अशा पद्धतीने आपण दोनचे गट करू शकतो, तीनचे गट करू शकतो, पाचचे गट करू शकतो. असे गेट गट करता येऊ शकतात. त्यानंतर आपण वर्गीकरण सुद्धा करू शकतो. वर्गीकरण कसं करू शकतो की चॉकलेट आहेत, त्यात हिरव्या रंगाचे चॉकलेट ह्या बाजूला काढू शकतो आपण. आता पिवळ्या रंगाचे चॉकलेट किती ते पहा. पिवळ्या रंगाचे चॉकलेट आपण बाजूला केलेले आहेत. आता हे आहे वर्गीकरण. आता हिरव्या रंगाचे चॉकलेट किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हिरव्या रंगाचे चॉकलेट किती? नऊ. आणि पिवळ्या रंगाचे चॉकलेट चार.
तर असं वर्गीकरण करता येऊ शकतं. त्याच पद्धतीने तुलना देखील करता येऊ शकतं. आता ह्या हिरव्या रंगाच्या चॉकलेट नऊ आहेत आणि पिवळ्या रंगाच्या चॉकलेट चार आहेत. तर मग कोणत्या चॉकलेट जास्त आहेत बरं? तर हिरव्या रंगाचे चॉकलेट ह्या जास्त आहेत आणि पिवळ्या रंगाचे चॉकलेट ह्या कमी आहेत. तर मग आता कितीने जास्त आहेत? मग जर आपण जर ह्यांच्या गट केले, असे जोडी लावली, तर आपल्याला दिसणार आहेत यांची जोडी लागली आहे, यांना जोडीला पिवळ्या रंगाची चॉकलेट नाही आहेत. मग अशा किती चॉकलेट आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणजे हिरव्या रंगाच्या पाच चॉकलेट ह्या जास्त आहेत. बघा बालमित्रांनो आणि पालकांनो, विद्यार्थ्यांकडून या पद्धतीचं रोज एक आजचा खजिना या मुद्द्यानुसार दररोज एक वस्तूचं मोजमाप करून घ्यायचंय. उदाहरणार्थ एखाद्या दिवशी फक्त चमच्यांचं मोजमाप करून घ्यायचं आहे आणि त्यावरच गट करायचे आहेत, तुलना करायची आहे, वर्गीकरण करायचं आहे. आणि आठवड्याला ती जी आपण वही आहे, ज्या वहीत वस्तूंची यादी लिहिलेली आहे, संख्या लिहिलेली आहे, गट कोणत्या पद्धतीने केले, तुलना कशी केली, हे सर्व वर्ग शिक्षकांना दाखवायचं आहे. आणि वर्गात माझा मोजना मोजणी खजिना हा सादर करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांची संख्या जास्त असेल तर त्या विद्यार्थ्यांचं नक्कीच वर्ग शिक्षक कौतुक करतील. धन्यवाद.